तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण जी माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे आपण sumitomo कंपनीचं denitol हे एक कीटकनाशक येतं, तर त्याचा आपण वापर कशाप्रकारे करू शकतो, कोणकोणत्या प्र कोणकोणत्या पिकांमध्ये करू शकतो, त्याचं प्रमाण किती वापरायचं आहे, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं रसायन उपलब्ध आहे आणि त्याचा एकंदरीत किंमत वगैरे किती आपल्याला म्हणजे मार्केटमध्ये पाहायला मिळेल, या संदर्भात मी तुम्हाला तुमचा कृषिमित्र विशाल सविस्तर माहिती देण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला इथे सुरुवात करूया. तर सुरुवातीपासून म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं रसायन उपलब्ध आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी sumitomo कंपनी आहे तर ती जापनीज कंपनी आहे, तर त्यांचं हे denitol आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतं. तर त्याच्या रसायनाचा जर विचार केला म्हणजेच घटकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला फेनोपोपॅथ्रिन दहा टक्के ई सी घटक हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण याचा वापर कोणकोणत्या पिकांमध्ये करू शकतो, तर मुख्यतः आपण जास्तीत जास्त याचा वापर कपाशी म्हणजेच कॉटन या पिकामध्ये केलेला आपल्याला आढळून येत आहे. मित्रांनो, त्याच्या पाठोपाठ आपण सोयाबीन, तूर किंवा इतर पिकांमध्ये देखील याचा वापर आपण इथे करू शकतो मित्रांनो. तसेच आपण जे मातीमधले वेगवेगळे कीटक असते, जशी हुमणी असेल, उन्नी असेल किंवा असे जे वेगवेगळे प्रकारचे जे कीट असते तर त्याच्यावरती देखील आपण ड्रेंचिंग करून इथे नियोजन मिळवू शकतोय मित्रांनो. आपण जर कपाशी या पिकाचा जर विचार केला तर कपाशी पिकामध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात इथे याचा फायदा झालेला पाहायला मिळतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपली गुलाबी बोंडाळी असती किंवा अमेरिकन बोंडाळी असती किंवा इतर ज्या डॉटेड बोलवम आपण ज्याला म्हणतो किंवा बोंडअळी आपण ज्याला म्हणतो, तर या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बोंडअळी आहे तर त्याच्यावरती देखील आपल्याला इथे शंभर टक्के नियोजन किंवा नियंत्रण करताना इथे पाहायला मिळत आहे denitol. मित्रांनो, आपल्याला कपाशी या पिकामध्ये दोन ते तीन डेनिटॉलच्या जर फवारण्या जर घेतल्या तर आपले कपाशी पिकामधील जी गुलाबी बोंडाळी असते किंवा इतर बोंडाळी असत्या तर त्याच्यावरती आपल्याला शंभर टक्के इथे नियंत्रण डेनिटॉलने केलेलं पाहायला मिळू शकतंय मित्रांनो. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आप कपाशी पिकावरती जास्तीत जास्त या sumitomo कंपनीच्या डेनिटॉलचा इथे वापर करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जर आपण याच्या किमतीचा जर विचार केला तर आपल्याला पाचशे मिली डेनिटॉलची किंमत जवळपास एक साडेतीनशे ते चारशे रुपयाच्या आसपास कोणत्याही कृषी सेवा केंद्रामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो मित्रांनो जर आपण याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर प्रति वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला चाळीस मिली डेनिटॉलचं प्रमाण येथे वापरायचं आहे, जेणेकरून आपलं जे वेगवेगळ्या ज्या अळ्या असतात तर त्याच्यावरती आपल्याला इथे शंभर टक्के नियंत्रण पाहायला मिळू शकतं आहे. मित्रांनो, जर आपण सोयाबीन या पिकाचा जर विचार केला तर सोयाबीन पिकामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या पान खाणाऱ्या अळ्या असतात तर त्याच्यावरती आणि वेगवेगळ्या ज्या शेंग शेंगामध्ये ज्या अळ्या असतात तर त्याच्यावरती देखील आपल्याला इथे शंभर टक्के नियंत्रण मिळवताना denitol पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आपण जी थोडक्यात denitol या कीटकनाशकाची थोडक्यात माहिती घेण्याचा इथे प्रयत्न केला. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जास्तीत जास्त पोहोचवण्याचा इथे प्रयत्न करा, जेणेकरून त्यांचा देखील इथे फायदा होईल. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो.